नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, हाताला लागलं आहे आणि आज चाललो आहे मी बाळूमामांच्या भेटीला, दर्शनासाठी चाललो आहे. तर चला आपण तिथंच भेटूया. गाडी पण येऊन थांबली इथं आमची. तर हे बघा आमची फलटण सगळी बाळूमामाला चाललेली, दाद्या, बाबू, ताई, सानू, दीदी.
ताई काय करायला अजून?
चला या लागलं. बाबू रेडी? चला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. चला बाळूमामाच्या नावानं चला बाळूमामाला चाललंय.
चांगभलं.
दाद्या म्हण
बाळूमामाच्या नावानं
चांगभलं. मस्त वा, क्लायमेट भारी झालंय नाही? आता कुठं आलो आपण दाद्या? पुरावर.
तर आता आम्ही बाळूमामांच्या दर्शनाला आलेलो आहे.
आणि कुठं आलो आपण आता?
आदमापूर.
आदमापूरला. चला आता आपण सगळे चाललोय. हे बघा आणि क्लायमेट बघा बाळूमामाच्या इथलं, एक नंबर. आणि हे समोर इथं बाळूमामाचं मंदिर आहे. चला आम्ही आता इथं गाडी पार्क केले आणि चाललोय आता बाळूमामाच्या दर्शनासाठी. आणि इथं आम्ही आता नारळ मामांसाठी, अगरबत्ती असं हे. हे घ्या लवकर पटापट. दादा घेतलास का नाही?
चांगला.
मी जवळजवळ दर्शन रांगाकडे आहे. हे बघा, ही दर्शन रांग आहे. रांगेला लागलो आहे आम्ही. हे बघा किती हॉल मोठा आहे दर्शनाचा. तर बाळूमामांचं हे मंदिर आहे. रांग किती लागले बघा. खूप मोठी रांग लागली आहे. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
तर बाळूमामाचा हा दरबार आहे आणि गर्दी बघा किती आहे. पुढंपर्यंत लाईन लागलेली आहे. मोबाईल आतमध्ये शूट करू देत नाहीत. चला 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 की चला. बाळूमामाचं दर्शन झालेलं आहे. हे बघा, इथून आम्ही दर्शन घेतलंय आणि दत्तगुरुरायांचं दर्शन घेऊन भंडारा लावणार. दत्तगुरुरायांचं दर्शन घेतो.
7 वाजता माऊली आरती होईल. आरती नैवेद्य होईल. नैवेद्याशिवाय दर्शन लाईन चालू होणार नाही. 7 वाजता माऊली आरती चालू होईल. आरतीला नैवेद्य होईल. नैवेद्याशिवाय दर्शन लाईन चालू होणार नाही.
दिगंबर श्रीपाद दिगंबर दिगंबर रामकृष्ण.
चला देवाच्या पाया पडलं म्हणजे बाद झालं.
प्रसाद घेतला, ते माऊलींचा भंडारा घ्यायला लागलो. हे बघा, तर हे बाळूमामांचं मंदिर आहे इथं. हे बघा, एक नंबर आणि खूप प्रसन्न वाटतंय. इथं आता सगळे उभा आहेत आणि जवळजवळ 2 वर्षानंतर मी बाळूमामाच्या दर्शनासाठी आलोय. चला चला चला. हे बाळूमामाचे ही दुसरी साईट आहे बघा मंदिराची. आणि आम्ही आता थोडा वेळ तिथं दरबारात बसणार मामांच्या आणि आरती करून मग महाप्रसाद बघू. आपल्याला आज आरती पण भेटेल. सानवी, दर्शन झालं तुझं? छान झालं ना दर्शन? तर हा बाळूमामाचा दरबार, आम्ही फोटो काढायला लागलोय. तर इथं धान्य दिलं जातंय आणि हे बघा धान्य गोडाऊन आहे. तर इथं धान्य गोडाऊन आहे. हे बघा, पूर्ण धान्य गोडाऊन आहे आणि इथं धान्य पूर्ण सेपरेट केलं जातं. चला, आरती चालू झालेली आहे. आरती चालू झालेली आहे. चला, आरती चालू झालेली आहे बाळूमामांची आणि आपल्याला आरती पण भेटली, नशीब चांगलं. थांबा इथंच.
रामकृष्ण हरी विठ्ठला. आता आम्ही नारळ वाढवायला चाललोय आणि इथं अगरबत्ती दिली जाते. आणि आता हे नारळ आहेत, बघू. चल नारळ काढ बाहेर.
अगरबत्ती कुठे आहे?
चल लावले ते ना मग अशी. फक्त नारळ तेवढा वाढवून घ्या, नंतर नारळ वाढवून घ्यायचा. भारी सिस्टीम केली आता. बाळूमामाचा दरबार पूर्ण इथे दिसतंय आणि हे बघा बाळूमामांचं
ओ, झूम करा.
तो पूर्ण दिसत नाही. हे बघा बाळूमामांचं आणि हे पूर्ण व्ह्यू कसा आहे बघा इथून मस्त. तर बाळूमामाचा फोटो घेणार आहे मी आता छोटासा. हे चांगला घे मस्तपैकी घे. हां बघ अजून बघ की किती आहेत. चालतंय. विठ्ठल रुक्मिणी पण आहे ना त्याच्यात. चालतं चालतं. बघू कोणता घेतलीस.
असं देवाला ठेवायला पाहिजे.
हा छोटाच पाहिजे आपल्याला. ठीक आहे. सन्वी काय घ्यायला लागलीस तू? हा ब्रेसलेट पाहिजे तुला. चला घ्या.
काढ कुठली ते.
घेतलं? चला घ्या काय ते आणि चला. तर इथं बाळूमामांच्याकडे एक मन्नत मागितली जाते, म्हणजे एक आपली इच्छा मागायची आणि पैसे चिकटवायचे. जर पैसे चिकटलं तर आपली इच्छा पूर्ण होणार. तर सानवी आणि प्रणिती आता हे करायला लागल्या. शीतल पण आली.
तर आमचं दर्शन झालेलं आहे खूप छान मामांचं आणि आता आम्ही घरी चाललो आहे. समजलं? हे बघा, बाळूमामाच्या दरबारात बैलाला पण आणलेलं आहे. तर मित्रांनो, बाळूमामाचं दर्शन झालेलं आहे आणि खूप छान दर्शन झालेलं आणि मन प्रसन्न झालं. तब्बल 2 वर्षानंतर मी बाळूमामाच्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि दर्शन घेऊन आम्ही मस्तपैकी जेवण केलं, जेवलो, फोटो वगैरे काढलं मस्तपैकी एकदम जबरदस्त. प्लस आम्हाला सगळ्यात भारी आरती पण भेटली. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आज इथंच एंड करतो. हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाळूमामाच्या नावानं चांगभलं.